आत्ताचा व्हिडिओ आजच्या एनर्जीवर करते मी. आजची जी एनर्जी आहे, या महिन्याची एनर्जी आणि थोडक्यातच या दिवसाची अशी एनर्जी आहे की हे 7-7चं पोर्टल आता चालू आहे. 7-7, ज्याला आपण म्हणतो की साथ देणाऱ्या व्यक्ती, साथ बरोबर चालणाऱ्या व्यक्ती. तर हे पोर्टल असं आहे की रीयुनियन, तुमच्यापासून जी व्यक्ती लांब गेलेली आहे ती व्यक्ती परत येणार का? तुमच्यामध्ये पुन्हा आधी होतं तसं नातं होणार का? रीयुनियन ज्याला आपण म्हणतो, तुम्ही पुन्हा एकत्र येणार का? ते प्रेडिक्शन आपण बघतोय. तुम्ही पुन्हा एकत्र येणार आहात का? तुमच्यामध्ये रीयुनियन होणार आहे का? बापरे, कार्ड्स, एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे, कारण का आजची एनर्जी तर खूपच स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे ते कार्ड्स असे येत आहेत. तुमचं रीयुनियन होणार आहे का? जे नातं दुभंगलं, ज्याच्यामध्ये दुरावा आला, तुमच्यामध्ये पुन्हा रीयुनियन होत आहे का? पाहूयात आपण. ज्यांना पर्सनल रीडिंग घ्यायचं आहे किंवा टॅरोचे क्लासेस करायचे आहेत, टॅरो कार्ड रीडिंगचे, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर मेसेज करू शकता. Only messages. रियुनियनचं पोर्टल आहे आत्ता, तर किती जणांचं रियुनियन होईल, कोणाचं होईल, कोणाचं होणार नाही, काय एनर्जी आहे? The moon. Okay, रियुनियनचे कार्ड्स तर नक्कीच आलेले आहेत. तशा संधी तर तुमच्या आयुष्यात येतात, त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात येतात. पाहूया. अरे, Ace of Swords, Ten of Cups, the Lovers, Ace of Pentacles, Ten of Swords, Queen of Cups, Nine of Wands, King of Wands, the Hierophant, the Hermit, Eight of Wands, Four of Cups, Knight of Wands, Three of Swords, Six of Cups, Strength, Two of Pentacles, Seven of Swords, Page of Swords, Nine of Pentacles. तर येस, ती ऊर्जा तर नक्कीच आहे की ज्या एखाद्या नकारात्मक एनर्जी किंवा ज्या गोष्टी करायला नव्हत्या पाहिजे, ज्या गोष्टींसाठी नव्हतं जायला पाहिजे, एखाद्या देखाव्यावर किंवा फसवणूक झाली जिथे वरवरच्या सौंदर्यावर भुलून गेले, काही का असे ना, पण त्या व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेल्या आहेत, अशी व्यक्ती, तर त्या व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत. त्यांना त्यांचा गिल्ट आहे, पस्तावा आहे आणि ते ना ती एक ताकद स्वतःमध्ये पुन्हा ते निर्माण करतायत. म्हणजे अशी संधी बघतायत की ती ताकद अजून नाही, मला काही करून जायचंच आहे, माझ्या व्यक्तीकडे जायचं आहे, तिला माफी मागायची आणि पुन्हा एकत्र यायचं आहे. तर खूप सारी अशी एनर्जी आहे. भूतकाळामध्ये तुमच्याच ओळखीचा जुना मित्र म्हणा किंवा जुनी मैत्री ज्याला आपण असं म्हणतो, फार जुन्या खूप वर्षांपूर्वीची, लहानपणीचं पण आपण असं म्हणू शकतो की एक लहानपणाचा मित्र किंवा लहानपणीची मैत्रीण, अशी मैत्री की एखाद्या थर्ड व्यक्तीमुळे ती दुरावली, काही कारणामुळे ती तुमच्यापासून लांब गेलेली आहे, तीच व्यक्ती पुन्हा तुमच्याकडे येताना दिसती आहे की नाही, मला पुन्हा तुझ्याबरोबर मैत्री करायची, ते मागचं आपण सगळं सोडून देऊयात. या परिस्थितीतून बाहेर पडल्यानंतर अतिशय मानसिक आणि शारीरिक वेदना त्यांनी सहन केलेल्या आहेत. त्या परिस्थितीतून आत्ता जात आहेत ते त्या परिस्थितीचा अनुभव बघतात. त्यांना जे होतं ना की आपण काय सोडून आलो, आपल्याला काय मिळालं होतं, आपण काय सोडून आलो, हे त्या गोष्टीकडे बघतायत. त्याच्यामध्ये त्यांना अडथळे आहेत, पण त्याही अडथळ्यांना पार करून त्यांना तुमच्याकडे यायचं आहे आणि त्या स्पीडने त्यांना येतात. ते ध्येय त्यांना माहिती आहे की नाही, मी जी चूक केलेली आहे, मी जिला सोडून आले, की मी ज्या व्यक्तीला सोडून आले त्या व्यक्तीकडे मला परत जायचं आहे, मला माझ्या कुटुंबामध्ये परत जायचं आहे. अतिशय वेगाने ते परत येत आहेत. जे राहून गेलेलं आहे, जी गोष्टी दुर्लक्षित झालेली आहे, कुटुंबाकडे दुर्लक्ष झालेलं आहे, पुन्हा त्या गोष्टीमध्ये ते येत आहेत. रियुनियनचं तर कार्ड असंच आहे, the lovers.
आता सिच्युएशन येतंय हे तर नक्की, त्या संधी, ते प्रेम पुन्हा जे काही तुमचं नुकसान झालेलं असेल, ज्याही बाबतीत झालेलं असेल, खूप मानसिक आघात झाला, मानसिक ताणतणाव झालेले आहेत, मन दुखावलेली आहेत, या बाबतीमध्ये बरंचसं नुकसान काही झालेलं आहे, ते पुन्हा भरून काढण्याची संधी आत्ता पुन्हा तुमच्या आयुष्यात येते. त्या व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे. अतिशय सुंदर. ते अक्षरशः अशी प्रार्थना करतायत की नाही, ते तू चूक ते मान्य करतायत, त्या देवतेपुढे, त्या ब्रह्मांडापुढे ते मान्य करतायत आणि त्याच्यामधून काही मार्ग मिळावा याहीसाठी ते प्रार्थना करतायत की नाही, मला काही मदत मिळावी, मला माझ्या प्रिय व्यक्तीकडे परत जायचंच आहे. तर बहुतांश लोकांची अशी एनर्जी आहे, बहुतेक लोकांची, की ते नातं पुन्हा पहिल्यासारखं निर्माण होईल अशी एनर्जी दिसते आहे. आता काही लोक या एनर्जीमध्ये आहेत, हर्मिटच्या एनर्जीमध्ये आहेत, काही जण या एनर्जीमध्ये आहेत की त्यांचं असं झालं की या परिस्थितीतून जाताना आता त्यांनी स्वतःवर लक्ष केंद्रित केलेलं आहे, एक स्वतःचा वैयक्तिक विकास त्यांनी घडवून आणलेला आहे, या परिस्थितीतून ते बाहेर पडलेले आहेत. त्यांना असा अनुभव आलेला आहे की स्वतःच्याच व्यक्तीने, जिच्यावर आपण विश्वास टाकला, जी आपली होती, म्हणजे आपल्या स्वतःच्या जवळच्या व्यक्तीने जर विश्वासघात करावा, तर आता काही जणांची मानसिकता अशी झालेली आहे की आता मला कोणावरच विश्वास नाही राहिलेला, म्हणजे या समाजावर किंवा या समाजाच्या ज्या रूढी परंपरा आहेत, की आपण म्हणतो एखाद्याने की लग्नाच्या गाठी असतात, ब्रह्मांडानेच बांधलेल्या असतात, त्या एकमेकांसाठी असतात, तर अशा कुठल्याच गोष्टींवर आता त्या माणसाचा विश्वास नाही राहिलेला. म्हणजे कदाचित आता असंही होऊ शकतं की त्या व्यक्तींचं असं आहे की ठीक आहे, ते येत आहेत परत माफी मागतायत, त्यांना परत यायचं आहे, पण आत्ता काही जणांचं असं झालेलं की आहे आता खूप मोठा काळ त्याच्यातून गेलेला आहे, मी त्याच्यातून बाहेर पडलेलो आहे, आहे ती परिस्थिती मी त्यावेळेस फेस केलेली आहे, आता मला पुन्हा त्या भौतिक सुखामध्ये मला पुन्हा अडकायचं नाही, आता मला काहीच नको आहे, अलिप्त राहिलेत, म्हणजे मला असा समाजही नको आहे, मला अशा व्यक्तीही नको आहेत, अशी भावना आता झाली. मी जसा आहे किंवा मी जशी आहे, मी एकटे आहे, मी माझ्या दुनियेमध्ये मी खुश आहे, एकटंच राहायची भावना आहे. पण रियुनियनचा पोर्टल आहे, बऱ्याचशा व्यक्ती की ज्या अजूनही वाट बघतायत, अतिशय दुःख झाल्यात, वेदना झालेल्या आहेत, खूप अडचणींना सामोरं जावं लागलेलं आहे, हे सगळं भोगलेलं आहे त्यांनी. पण तरीसुद्धा ज्या व्यक्तीमुळे हे भोगायला लागलं त्या व्यक्तीची अजूनही काही जण वाट बघतायत. ज्यांना रीयुनियन पाहिजे, ती त्यांची व्यक्ती त्यांना परत पाहिजे, तर ती व्यक्ती नक्कीच अशी संधी येणार आहे, ती व्यक्ती नक्कीच तुमच्या आयुष्यात परत येणार आहे. आता ही परिस्थिती अशी राहणार आहे. काही व्यक्तींना असं वाटेल की नाही, बऱ्याच घडामोडी घडून गेलेल्या आहेत, बराचसा मानसिक ताण मी सहन केलेला आहे, आता हे येणारं नातं मी स्वीकारायचं की नाही या विचारांमध्ये असणार आहेत. काही जण असे असणार आहेत की नाही, आता मला एकटंच राहायचं आहे, ही एक भूमिका काही जणांची आहे. आणि बरीचशी भूमिका अशी आहे की नाही, आता माझी व्यक्ती मला परत मिळाल्यामुळे माझं पुन्हा हॅपी फॅमिली किंवा एक संपूर्ण कुटुंब ते तुम्हाला परिपूर्ण करायचं आहे. खूप सुंदर एनर्जी आहे. पण आता तुम्ही काय विचार करताय, समोर त्यांची तुमची परिस्थिती कशी आहे, तुमची मानसिक अवस्था कशी आहे त्यावर डिपेंड आहे. पण हो, रीयुनियन होणार तर नक्की, ती व्यक्ती तुमच्याकडे पुन्हा परत येते.